नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. धनतेरस आणि दीपावलीच्या या दिवशी ज्या घरामध्ये या २ भाज्या बनविल्या जातात तिथे माता लक्ष्मी धावत येते. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन एका दिवसात इच्छा पूर्ण होते. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या ऑक्टोबरला आहे धनत्रयोदशी, 21 ऑक्टोबरला आहे दीपावली आणि धनतेरस आणि दीपावलीला काही झाले तरी असे अन्न आपल्या घरात बनवू नका की ज्यामुळे तुमचे संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. तसेच जाणून घ्या की धनतेरस आणि दीपावलीच्या या दिवसामध्ये असे कोणतं अन्न खावे की तुम्हाला तुमच्या जीवनात भगवान धन्वंतरी देवीचा आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती अखंड कृपा प्राप्त होईल. तर चुकूनसुद्धा दिवाळीच्या दिवसामध्ये या 7 चुका तुम्ही करू नका, नाहीतर तुम्हाला कंगाल होण्यासाठी कोणीही थांबवू शकणार नाही. धनतेरस हे महापर्व हे भगवान धन्वंतरीला समर्पित आहे. हे तसेच दीपावली हे महापर्व माता लक्ष्मी आणि श्री गणेशाला समर्पित आहे. हिंदू धर्मामध्ये जर दीपावलीला घरी दिवे लावून माता लक्ष्मीची पूजा केली नाही तर समजून जा की तुम्ही तुमच्याकडे धन येण्यापासून तुम्ही स्वतःला थांबवत आहात. माता लक्ष्मीच्या आगमनाचा रस्ता हा तुम्ही बंद करत आहात. 18 ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशी साजरी केली जाईल. दिवाळी नेहमी कार्तिक अमावस्याच्या दिवशी रात्री साजरी केली जाते आणि दीप प्रज्वलन नेहमी रात्री केले जाते. दीपावलीच्या दिवशी रात्रीच्या वेळी अमावस्या असणे आवश्यक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, जर धनतेरसला तुम्ही अगदी 2 ते 5 रुपयाचे धने आणून धनतेरसच्या दिवशी तिची पूजा करून तिच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही एका कुंडीत लावले तर तुमचे हे शुभ मंगलकारी खूप खूप मंगलकारी मानले जाते. असे मानले जाते की घरात लावलेले धने आणि त्यापासून उगवलेली कोथिंबीर तुम्ही तुमच्या घरात जीवनामध्ये घरातील सदस्यांनी खाल्ली पाहिजे. यामुळे तुमच्या जीवनामध्ये धनाची कधी कमतरता भासणार नाही. जसे की तुम्ही यांचे सेवन तुमच्या घरामध्ये कराल, तुमच्या घरात धनसंपत्ता टिकून राहील. पण लक्षात ठेवा की धनत्रयोदशीच्या आलेले धने कुंडीत वाढवलेली कोथिंबीर इतर कोणत्याही व्यक्तीला कधीही देऊ नये. घरामध्ये प्रत्येक व्यक्तीने ते सेवन करावे. खास करून धनत्रयोदशीच्या दिवशी धने उगवते, यामुळे तुमचे भाग्यही उजळू शकते. धनत्रयोदशीच्या दिवशी दीपावली अशी कोणती वस्तू आहे त्याने त्यांचे सेवन तुम्ही केले पाहिजे. तसेच अशा काही वस्तू आहेत की ज्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी दीपावलीच्या दिवसामध्ये चुकूनसुद्धा बनवले गेले नाही पाहिजे. अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता महालक्ष्मी लिहायला विसरू नका. धनतेरस आणि दिवाळीच्या दिवशी सीताफळ अवश्य घेऊन यावे. भगवान धन्वंतरीला 5 प्रकारची फळे अर्पण करावी. त्यामुळे तुमच्या क्षमतेनुसार आणू शकता, पण सफरचंद, सीताफळ हे इत्यादी आदर्श असावेत. तुम्ही कोणत्याही 5 प्रकारची फळे घेऊन येऊ शकता, परंतु भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीला कधीही अर्पण करू नका. शास्त्रानुसार असं सांगितलं जातं की जो व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशी दीपावलीमध्ये सीताफळाचे सेवन करतो त्याच्या जीवनात कधी धनाची कमतरता राहणार नाही. सीताफळामध्ये साक्षात लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, माता सीता यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तुम्ही सीताफळ अवश्य सेवन करावे. माता लक्ष्मीला सीताफळ अर्पण करणे हे खूप खूप शुभ मानले जाते. तुम्ही उसाचे सेवन केले तर तुमच्या आयुष्यात कधी धन धान्याची कमतरता राहणार नाही. म्हणून दीपावलीमध्ये माता लक्ष्मीला मिठाई अवश्य अर्पण करा. तसेच मखाना म्हणजे कमलाचे बीज नक्की अर्पण करावे. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रामधून झाली होती, त्याचप्रमाणे मखानाची उत्पत्तीसुद्धा समुद्राच्या पाण्यापासूनच झालेली आहे. मखाना हे कमळाच्या झाडापासून मिळते. धर्मशास्त्रात कमळाचे फूल आणि मखाना हे खूप शुभ मानले जाते. खास करून मखाण्याची खीर बनवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याने घरात आपल्या धन आणि धनधान्याने भांडार भरून जातो. धर्मशास्त्रानुसार दीपावलीच्या पूजेच्या दिवशी गणपती बाप्पाला जो दुर्वा अर्पण करतो तो कधीही आयुष्यामध्ये गरीब राहणार नाही. असा व्यक्ती स्वतः धनी असतो. या दिवशी प्रसाद स्वरूप दुर्वा अवश्य अर्पण कराव्या. जो व्यक्ती माता लक्ष्मीला खीर अर्पण करीत असतो, कुंडलीतील दोष दूर होतात, तो धनवान होतो. माता लक्ष्मीला अर्पण केलेली खीर नंतर स्वतः घरामधील सदस्यांनी प्रसाद स्वरूपात घ्यावी. यामुळे तुमचे नशीब उजळते आणि धन संपत्ती ऐश्वर्य वास तुमच्या जीवनामध्ये नेहमी वास करते. धनतेरस आणि दीपावली अशी कोणती गोष्ट आहे जी घरात कधी बनवली गेली नाही पाहिजे, नाहीतर संपूर्ण कुटुंबच तुमच्या संकटात येऊ शकतं. कोणत्याही व्यक्तीने असे अन्न खाऊ नये. भगवान धन्वंतरी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण या दिवशी जो कोणी लसूण कांदा खातो त्यावर राहू आणि केतूचा वास असतो. भगवान शनिदेव नाराज होतात आणि राहू केतू त्यांच्या घरात असेल तर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद त्यांना कधीच प्राप्त होणार नाही. आणि जर तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवावी की वेदानुसार विशेष म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी राहू केतूची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि त्यांच्या तोंडाच्या लाळेपासून जी वनस्पती जन्माला आली आहे ती म्हणजे लसूण आणि कांदा.
जो व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशी दिवाळीला याचे सेवन करेल त्याच्या घरात नेहमी राहूची उपस्थिती कायम राहते आणि त्यामुळे त्याच्या जीवनात अनेक प्रकारची संकटे येऊ लागतात. त्यामुळे कांदा लसूण असलेले अन्न कधी या दिवशी खाऊ नये. तुम्ही हे अन्न इतर कोणत्याही दिवशी खाऊ शकता, पण ज्या दिवशी दीपावली आणि धनत्रयोदशीच्या दिवशी या गोष्टीपासून तुम्ही लांब राहा. कधी कधी लहान मुलांकडून या चुका होतात. ते बाजारातील चिप्स, कुरकुरे इत्यादी सेवन करतात, त्यामध्ये कांदा लसूण याचा वापर असतो. त्यामुळे धनतेरस आणि दीपावलीच्या दिवशी या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा. तर मित्रांनो, धनत्रयोदशीच्या आणि दीपावलीला तुम्ही खूप तुमच्या घरी राहू केतूला आमंत्रित कराल. भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीला तुम्ही कोणाला आमंत्रित करायचं हे तुमचं तुम्ही ठरवू शकता. त्यामुळे तुमचा जीव धोक्यात घालून वर उद्ध्वस्त करू नका. शास्त्रानुसार असे मानले जाते की भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिवळी वस्तू अवश्य अर्पण केली पाहिजे. भगवान धन्वंतरीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी देवीला पिवळी वस्तू अर्पण करणं अवश्य आहे. जसे की कढी, भजी पिवळी, खीर पिवळी, हलवा, पिवळा हलवा सारख्या पिवळ्या रंगाच्या वस्तू तयार कराव्या आणि पिवळी खीर करावी. कारण या दिवशी हा पिवळा रंग हा सोन्या चांदीच्या बरोबरीचा मानला जातो. भगवान धन्वंतरीला पिवळा रंग खूप म्हणजे खूप प्रिय आहे. या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ खावे आणि पिवळे वस्त्र अवश्य परिधान करावे. या रंगाने भगवान धन्वंतरी देवी आकर्षित होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायी रूपामध्ये वावर करत असते. असे मानले जाते की धनतेरसच्या दिवशी धनतेरस आणि दिवाळीसारखे मोठे सण कधी कर्ज काढून साजरे करू नये. जो व्यक्ती कर्ज घेऊन साजरी करतो त्याच्या घरी उलट आणखी कर्ज वाढते. शास्त्रामध्ये उल्लेख आहे की ज्या घरी माता लक्ष्मी शास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की ज्या घरी माता लक्ष्मीचा वास असतो, जो खऱ्या मनाने लक्ष्मीची पूजा आराधना करतो, माता लक्ष्मीला एक खडी साखरेचा तुकडा जरी दिला तरी ती प्रसन्न होते. तुमच्या मनात खरी श्रद्धा असली पाहिजे, ती आनंदी होते. जर तुम्ही खऱ्या मनाने पूजा केली तर साधारणपणे तुमच्यासाठी हिऱ्यासारखे होतात. आणि मनात खरी भक्ती नसेल तर तुमचे करोडो रुपयेसुद्धा बेकार आहेत. खरे तर देवी लक्ष्मीला तुमचे मन आणि खरी श्रद्धा पाहिजे, तुमची संपत्ती नाही. भगवान शनिदेव म्हणतात की कर्ज घेऊन धार्मिक तीर्थक्षेत्र, धार्मिक पूजा अनुष्ठान कधी असे मोठे सण साजरे करू नये. उलट जीवनामध्ये दोष निर्माण होतो. धनतेरस आणि रात्री दिवाळीच्या रात्री या 7 चुका कधी करू नये. दीपावलीमध्ये मांस मंदिरासारखे यासारखे सेवन करू नये आणि या दिवशी पत्नीपासून अंतर रोखले पाहिजे. कांदा लसूण असलेले भोजन खाऊ नये. विवाहित स्त्रीने केस धुवू नये. त्यामुळे दीपावलीच्या आधी एक दिवस केस धुवावे. दीपावली कोणत्याही धार्मिक वस्तू दुसऱ्या व्यक्तीला देऊ नये. माता लक्ष्मी नाराज होते. दीपावलीमध्ये झाडू आणला जातो, जो धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणला जातो, तो कधीही कोणाला दिला जात नाही. दीपावलीच्या दिवशी मोठ्या वडीलधाऱ्या व्यक्तीचा आदर केला पाहिजे. या दिवशी वृद्धाचे चरण स्पर्श केले पाहिजे. लक्ष्मी माता स्वतः स्त्री स्वरूप, लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून या दिवशी स्त्रीचा अपमान करू नका, कारण स्त्री ही लक्ष्मीचे रूप मानले जाते. तसेच दुसऱ्या लोकांमध्ये भांडण लावू नये. त्यामुळे या दिवशी पैशाचे व्यवहार करू नये. कोणाला उधार देऊ नये, कोणाकडून उधार घेऊ नये. या दिवशी घरच्या स्त्रीचा आदर करावा. तसेच आपल्या घरी कोणी सवाष्ण स्त्री आली असेल तर ती माता लक्ष्मी असू शकते. कारण देवी लक्ष्मी स्वतः घरोघरी भ्रमण करीत असते आणि त्याच्या घरात वास करते. ज्यांचे मन खरे आहे, दुसऱ्यांचे दुःख समजून घेतो, त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मी ही कन्या स्वरूपामध्ये असते. तुमच्या दारात येते, तिला रिकाम्या हाताने कधीही जाऊ देऊ नका. तुम्ही माता लक्ष्मीला मिठाई खायला द्या. या दिवशी माता लक्ष्मीचा अपमान करणं माता लक्ष्मीच्या प्रकोपाचा सामना करावा लागेल. जर तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये अस्वच्छता असेल तर देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि म्हणून घर स्वच्छ ठेवा आणि गंगाजल शिंपडून मुख्य दरवाजा गंगाजल अवश्य शिंपडावे, कारण लक्ष्मी माता आपल्या घरी येण्यासाठी मुख्य द्वार आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे, म्हणून लक्ष्मीचे स्वागत लाल रंगाच्या फुलांनी करावे. म्हणून या दिवशी जी स्त्री लाल रंगाचे कपडे घालून माता लक्ष्मीचे स्वागत करेल तिच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहील. शास्त्रानुसार विशेष म्हणजे दिवाळीच्या दिवशी साफसफाई करताना घरातील कचरा बाहेर फेकू नका, तो दुसऱ्या दिवशी बाहेर काढावा. आता आपण दिवाळीमध्ये करावा लागणार उपाय योजना काय आहेत ते बघूया, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुमच्या समस्याचं निवारण होईल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला हत्ती आवडतात, म्हणजे घरात चांदीचा किंवा सोन्याचा हत्ती ठेवल्याने त्या घरामध्ये शांती मिळते आणि त्या राहूंचा कोणताही दुष्परिणाम होण्याचे प्रमाण टळते. तसेच पिवळ्या रंगाच्या कवड्या देवीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पांढऱ्या रंगाच्या कवड्या केशर आणि हळद मिसळून लाल कपड्यात गुंडाळून घरातील तिजोरीमध्ये ठेवा. कवड्या धनलक्ष्मीला आकर्षित करते. एक चांदीचा घडा घेऊन ज्या घरामध्ये आपण तांबे, चांदी किंवा पितळेची नाणी ठेवू शकता. याला गडवाल तिजोरी किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवल्यास धने समृद्धीत वाढ होते, धनसमृद्धीमध्ये वाढ होते. दिवाळीमध्ये पूजेमध्ये पितळे किंवा तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा, त्यावर स्वास्तिक काढावे व चिन्ह काढावे. लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर कायम राहण्यासाठी आपण नेहमी लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर सातमुखी दिवा नक्की लावावा.
लक्ष्मीची कृपा घरात लावल्यावर त्याच रात्री मंदिरात गाईच्या तुपाने दिवा लावावा, त्यामुळे कर्जापासून सुटका होण्यास मदत होते. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजनासाठी दुसरा दिवा लावावा, तिसरा दिवा तुळशीजवळ लावावा, चौथा दिवा दरवाजाबाहेर लावावा, पाचवा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा, सहावा दिवा एखाद्या मंदिराच्या परिसरात लावावा, सातवा दिवा तुम्ही जिथे कचरा ठेवता तिथे लावावा, आठवा दिवा स्नानगृहात आणि नववा दिवा तुमच्या घराच्या छतावर किंवा दहावा दिवा भिंतीच्या शेजारी, 11वा दिवा खिडकीवर, 12वा दिवा छतावर, 13वा एखाद्या चौकोनात. तसेच कुटुंबातील देवता किंवा यमदेवतेसाठी, पितरांसाठी देखील दिवे लावले जातात. माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करण्यासाठी लक्ष्मीजी मखाना आणि पांढरे किंवा पिवळ्या रंगाची मिठाई आवडते. आणि शुक्रवारी जो कोणी हा नैवेद्य लक्ष्मीजींना एक लाल फूल अर्पण करून हा नैवेद्य अर्पण करतो, एक लाल फूल अर्पण करून हा नैवेद्य अर्पण करतो, त्याच्या घरी या सर्व प्रकारची सुख समृद्धी असते. पूजा करताना व सर्व प्रकारचे मिष्ठान्न अर्पण केले जातात. खजूर, हळद, नारळ अर्पण केले जातात. केवड्याची फुले, अमर बेलाचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवी लक्ष्मीला पूजेसाठी गोमती चक्र किंवा पूजन आणि पूजनानंतर गोमती चक्र तिजोरीमध्ये ठेवा, तुमच्या घरात धन वाढू लागते. तसेच हळकुंड, पिवळ्या कवडी, एक नारळ ठेवा आणि नंतर एक आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये अनेकदा कष्ट करून तुमच्या हाती काही धन लागत नसते. तुमच्या तिजोरी वर्षभर भरून ठेवण्यासाठी या दिवशी कुबेर यंत्राची पूजा करावी आणि एक माळ किंवा 51 वेळा आपल्या क्षमतेनुसार आपल्याला हे करायचं आहे. 51 वेळा आपल्याला जप करावा. सोने चांदी दागिने त्यांचीही पूजा करावी. शक्य नसेल तर सोन्या चांदीचे दागिने ऐवजी मातीचे भांडे घरी आणले तरी तुमच्या घरात वर्षभरासाठी आशीर्वाद आणते. तुम्ही तुटलेली जुनी भांडी देऊन पितळेची नवीन भांडी घेऊ शकता, परंतु तुम्ही या दिवशी लोखंड भांडी खरेदी करू नका, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये राहू केतू येऊ शकतो. ग्रहाची मित्र बनतात. तुम्हाला सांगितलेले सर्व वस्तू खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी पूजेसंबंधित काही गोष्टी असे जसे की वेलची, सुपारी, बत्तासे इत्यादी आणू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही धार्मिक ग्रंथ किंवा काही व्रतवैकल्य, रामायण, महाभारत ग्रंथाचे वाचन करा, तेही तुमच्या घरी आनंद वाटू शकतात. घरात पुराण आल्यानंतर वाचन करावे आणि सर्व गोष्टी विकत घेतल्यावर देवी महालक्ष्मीची कृपा राहते. तुमच्यावर कधी कर्ज घेण्याची स्थिती निर्माण होणार नाही. जितके तुम्ही कमवाल त्याच्या दुप्पटपटीने तुम्हाला मिळेल. हा माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.